राज्याच्या राजकारणात अजून एक ट्विस्ट पाहायला मिळालाय. तुम्ही म्हणाल हा ट्विस्ट काय, तर ऐका. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमताने विजय मिळाला. डिसेंबरमध्ये सरकारही स्थापन झालं, पण महायुतीतील ज्येष्ठ नेत्यांपैकी असलेल्या छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाविषयी काहीच हालचाल झाली नाही. त्यांना डावलून अनेकांना संधी मिळाली. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते नाराज होते. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत भुजबळांनी वेगळा निर्णय घेण्याचं देखील ठरवलं होतं. मात्र अखेर आता भुजबळांच्या मंत्रिपदाचा मार्ग मोकळा झाला असून आज त्यांचा शपथविधी पार पडलाय. मात्र आता कोणालाही अपेक्षा नसताना महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी अचानक छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. छगन भुजबळ यांना इतक्या अचानकपणे मंत्रिमंडळात का घेतलं गेलं याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. ही चर्चा सुरू होण्यामागचं कारण काय आहे आणि अशा सर्व गोष्टींचा आढावा आपण घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय trendy gappa. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर Mahayuti Sarkar आल्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारावेळी छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. तेव्हापासून ते काहीसे नाराज होते. काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्यावर टीका देखील केली होती. भुजबळ समर्थकांनी अनेक ठिकाणी निषेधही केले होते. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीसांसह इतर नेत्यांनी भुजबळ यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते शांत होते. धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि ओबीसी नाराजी. प्रचंड बहुमताने महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल अशी आशा होती, पण त्यांना मंत्रिमंडळातनं बाहेर ठेवण्यात आलं. बीडमधील घटनाक्रमाच्या नंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, तेव्हापासून भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाणार अशी चर्चा सुरू होती आणि आता ती खरी ठरली आहे. मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या खात्याची जबाबदारी छगन भुजबळ यांच्याकडे दिलं जाणार असल्याची चर्चा सुरू होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ओबीसी मतदारांमध्ये नाराजी होती. ती नाराजी दूर करणं महत्वाचं होतं. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं होतं. त्यांच्या राजीनाम्यानंतर त्या खात्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे सांभाळत आहेत. ते आता भुजबळांकडे सोपवण्यात येणार आहे. ओबीसी चेहरा म्हणून भुजबळांची ताकद. अलीकडच्या काळातच्या निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशात राज्यातील OBC vote बँकेत मोठा वाटा राहिलाय. त्यामुळे महायुतीतील भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट या तिघांनाही ओबीसी वोट बँकेच्या ताकदीची जाणीव आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, संजय राठोड, आदिती तटकरे, अतुल सावे यांच्यासारख्या बड्या ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. परंतु यापैकी कोणालाही छगन भुजबळ यांच्याप्रमाणे ओबीसींचा नेता म्हणून ओळखलं जात नाही. हे सर्व नेते विशिष्ट प्रदेशात आणि विशिष्ट जातीय राजकारणापुरते प्रभावी ठरतात. याउलट छगन भुजबळ यांना संपूर्ण राज्यभरात ओबीसी नेता म्हणून ओळखलं जातं. गेल्या काही वर्षांमध्ये छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या माध्यमातून स्वतःला ओबीसी नेता म्हणून प्रोजेक्ट केलं आहे. याशिवाय राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाला सर्वात आधी विरोध करण्याची हिंमत देखील भुजबळांनी दाखवली होती. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावरून भुजबळांवर टीकेची झोडी उठवली होती. मात्र मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असताना छगन भुजबळ जराही डगमगले नव्हते. त्यांनी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध केला होता.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा भर असताना कोणताही नेता त्यांच्या विरोधात जात नव्हता. तेव्हा छगन भुजबळ हे खंबीरपणे दंड थोपटून उभे राहिले होते. यानंतर पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणाची भूमिका मांडायला सुरुवात केली होती. त्यामुळे आज देखील छगन भुजबळ हेच महाराष्ट्रातील सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. याच कारणामुळे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश केला असण्याची शक्यता आहे. तर अजून एक कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला येत्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. यामध्ये मुंबई, पुणे, nashik, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यासारख्या बड्या महानगरपालिकांचा देखील समावेश आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या या निवडणुकीत जातीचा फॅक्टर आणि पर्यायाने ओबीसी फॅक्टर निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अशा वेळी छगन भुजबळ यांच्यासारख्या बड्या ओबीसी चेहऱ्याला मंत्रिमंडळातून दूर ठेवल्यास राजकीय फटका बसू शकतो. त्यामुळे महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी योग्य टायमिंग साधत छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतल्याचं बोललं जात आहे. अजून एक त्याचं कारण आहे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी त्यांची असलेली जवळीक. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि छगन भुजबळ यांच्यातील संबंध उत्तम आहेत. महायुती सरकारच्या स्थापनेवेळी छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील समावेशासाठी Devendra Fadnavis आग्रही होते. छगन भुजबळ यांनी स्वतः याबाबत माहिती देखील दिली होती. माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी मुख्यमंत्री आग्रही होते, त्यांनी आग्रह धरला होता, ते देखील मी निश्चित कन्फर्म करून घेतलं आहे. मंत्रिपद कोणी नाकारलं हे शोधावे लागेल असं छगन भुजबळ यांनी म्हटलं होतं. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील समावेशासाठी Devendra Fadnavis यांच्याशी असलेले उत्तम संबंध हे देखील एक कारण मानलं जाऊ शकतं. तर चौथं कारण आहे राष्ट्रवादीत अंतर्गत दबाव. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि ओबीसी चेहरा या दोन प्रमुख कारणांसह छगन भुजबळांच्या नाराजीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी डोकेदुखी ठरली होती. छगन भुजबळ यांनी थेट अजित पवार यांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे हे नाराजी पक्षासाठी परवडणारी नव्हती. तसेच आगामी काळात भुजबळ यांना राज्यसभा देण्यापेक्षा कॅबिनेट पदावर पुनर्वसन सोयीस्कर होईल अशी यामागे रणनीती देखील असावी. एकूणच काय तर छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश ही केवळ राजकीय तडजोड नाही, तर स्थानिक निवडणुकींपूर्वीचा एक महत्वाचा डाव आहे. ओबीसी समाजाचा विश्वास कायम ठेवण्यासाठी आणि विरोधकांना रोखण्यासाठी महायुतीने हा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तुमच्या मते छगन भुजबळ यांना मंत्रिपद देणं हा ओबीसी मतांना खेचण्याचा राजकीय डाव आहे का, की त्यांचं योगदान लक्षात घेता त्यांना दिलेला हा न्याय आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.